नमस्कार, आज आपण तिळाची कुरकुरीत चिक्की कशी बनवायची हे शिकणार आहोत. तिळाची चिक्की बनवण्यासाठी आपण 1 वाटी तीळ आणि 1 वाटी साधा गूळ घेतलेला आहे. एका कढईमध्ये तीळ टाकून घ्या आणि मंद आचेवर खमंग रंग बदलेपर्यंत भाजून घ्या. तीळ भाजत असताना कुठेही गॅस कमी किंवा जास्त करायचा नाही. आता तीळ साईडला काढून घ्या. कढईमध्ये 1 चमचा तूप टाकून मेल्ट करून घेऊया. त्यामध्ये 1 वाटी गूळ घालून मिक्स करायचं आहे. अगदी 2 मिनिटात गूळ वितळलेला आहे. आता मंद आचेवर आपल्याला पाक शिजवून घ्यायचा आहे. गुळाच्या पाकाला हलकासा फेस यायला सुरुवात झालेली आहे. याचा अर्थ गूळ शिजायला सुरुवात झाली आहे. आता आपण पाक चेक करूयात. त्यासाठी आपल्याला पाकाचे 1 ते 2 थेंब थंड पाण्यात टाकून बघायचे आहेत. पाकाची गोळी तयार झालेली आहे, पण दोन्ही बोटांनी पाक खेचल्यानंतर तार तयार होत आहे. याचा अर्थ पाक अजून तयार झालेला नाही. आणखी 2 मिनिटं पाक शिजवून घेऊया. आता आपण पुन्हा एकदा पाक चेक करूया. त्यासाठी आपल्याला पाकाचे 1 ते 2 थेंब थंड पाण्यामध्ये टाकून बघायचे आहेत. पाकाची गोळी तयार झालेली आहे.
दोन्ही बोटांनी पाक खेचल्यानंतर तार तयार होत नाहीये, याचा अर्थ पाक तयार झालेला आहे. गोळीचा टणकन आवाज येत असेल तर पाक तयार झालेला आहे. गॅस बंद करायचा आहे. आता यामध्ये एक वाटी पांढरे तीळ ॲड करायचे आहेत. ही कृती पटकन करायची आहे. गुळाचा पाक आणि तीळ एकत्र मिक्स करून घ्यायचा आहे. आता पोळपाटाला तूप लावून घ्यायचं आहे. बेलण्याला पण तूप लावून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घेतलेलं मिश्रण तूप लावलेल्या पोळपाटावर टाकून एकसारखं मिश्रण स्पॅच्युलाच्या मदतीने मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. आता बेलण्याने मिश्रण लाटून घ्यायचं आहे. हे मिश्रण गरम गरम असतानाच कट करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ही चिक्की अजिबात कापली जात नाही, त्यामुळे गरम असतानाच आपल्याला ती कट करायची आहे. आता चिक्कीचे आडवे काप करून घेऊयात. आपण बघू शकता एकदम मस्त चिक्की तयार झाली आहे. ही चिक्की 25 मिनिटे थंड करायला ठेवूयात. 25 मिनिटांनंतर चिक्की काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता चिक्की एकदम कुरकुरीत तयार झालेली आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.